यवतमाळ जिल्ह्यातल्या नेर येथील स्वर्गीय B.C. लाड नेहरू महाविद्यालय व रेडियंट सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल Amravati यांच्या संयुक्त विद्यमानं विविध रोगांवर निशुल्क तपासणी व मार्गदर्शन तपासणी शिबिर डॉक्टर B.C. लाड यांच्या सूर्योदय मंगल कार्यालयामध्ये संपन्न झालं. या कार्यक्रमाचे उद्घाटन doctor Sikandar Advani, neurophysician, doctor Pawan Agarwal, interventional cardiologist, doctor Anand Kakani, neurosurgeon, doctor Pranit Kakade, nephrologist यांच्या शुभहस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आलं. या मार्गदर्शन कार्यक्रमाला नेहरू शिक्षण संस्थेचे अध्यक्ष परमानंद अग्रवाल, नेहरू शिक्षण संस्थेचे सचिव मजहरखा पठाण, सदस्य राजू चिरडे तसेच नेहरू महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर प्रवीण बनसोड हे मंचावर उपस्थित होते. या शिबिराचा 570 रुग्णांनी लाभ घेतला. या संपूर्ण रुग्णांना विविध रोगांवर मान्यवरांकडून मार्गदर्शन मिळालं. या सर्व रुग्णांची तपासणी व आरोग्य निदान डॉक्टरांकडून करण्यात आलं. या आरोग्य शिबिराला नेहरू महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना यांचे विशेष सहकार्य लाभले. नेहरू महाविद्यालयातील वरिष्ठ प्राध्यापक, कनिष्ठ प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सुद्धा सहकार्य लाभले. नेर तालुक्यातील व नेर शहरातील नागरिकांनी या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या आरोग्य शिबिराला पवन इंगोले, राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर महेश गोमासे, प्राध्यापक माणिक अर्जुने, प्राध्यापक शीतल जाधव व विद्यार्थी यांचे विशेष सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सईद खान तर पाहुण्यांचे आभार हरीश कुकलकर यांनी मानले. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.